आमदारांचा विद्युत निधीतून सुखद धक्का, 70 कोटींची तरतूद. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नातून महावितरण विभागांतर्गत येणाऱ्या तालुक्यातील सहा गावांना नवीन वीज उपकेंद्र मंजूर तर तीन उपकेंद्रांची क्षमता वाढविण्यासाठी तब्बल 70 कोटींची तरतूद मंत्रिमंडळात करण्यात आली आहे. सदर नवीन योजना ही भविष्यातील वेध घेऊन तयार करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत मंजूर असलेली सर्व उपकेंद्र व विद्युत रोहित्रची कामे विहित वेळेत पूर्ण झाल्यास चाळीसगाव तालुक्यातील गावांची यंत्रणा पुढील 10 वर्षपर्यंत लागणारी वीज मागणीची पूर्तता करेल असे बोलण्यात येत आहे. दरम्यान वीज यंत्रणा सक्षम करण्यासाठी ग्राहकास योग्य दाबाने व उच्च प्रतीचा अखंडित विद्युत पुरवठा करणेकामी सदर योजना मंजूर करून घेतली असल्याचे माहिती आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी दिली आहे. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.